नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बाळखेडा शिवारात आलेलो आहे. आमचे मित्र प्रदीप खंदारे, त्यांचे बंधू संदीप खंदारे यांच्या शेतात. त्यांची जे हळद पाहिली, हळद पाहिल्यानंतर रोखल्या नाही गेलं तुम्हाला दाखवण्यासाठी. त्यांच्या जे हळदीचं सर्वात महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे, न्यूट्रिशन तर पूर्ण दिलेलं आहे आपण या हळदीला, साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत, पण यांनी शेणखतसुद्धा चांगलं कुजलेलं, जवळपास किती 20 ट्राल्या?
नाही, 13 टाले.
13 ट्राल्या, 2 एकरात 13 ट्राल्या चांगलं कुजलेलं शेणखत यांनी टाकलं.
2 एकराला.
त्यानंतर या शेताला हे जे दिसते थोडीशी उंच जे हळद आहे, त्यांना विचारलं उंच कशाची, तर जे कांद्याचं जे भुसकट राहते, जे थ्रेशर टोळ कांद्याचं भुसकट हे त्यांनी फेकलं, त्याच्यात शेतात हे मिक्स केल्यामुळे ते सेंद्रिय पदार्थ त्यांना भेटले.
टोळ कांद्याचं. टोळ कांद्याचं भुसकट.
तर या हळदीचं एक सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. या हळदीला आपण सुरुवातीला जेव्हा लहान होती, जरा पिवळसर होती, त्या टायमाला आपण या हळदीला फार्मर किट जी विरत कंपनीची आपण रिकमेंड करतो, ज्याच्यात न्यूट्रिशन आहेत, ती दिली. त्यानंतर या हळदीला आपण 6-56-18 दिलं, त्यासोबत PSB पण दिलं. नंतर आता हे जे पानं वाकलेले होते याकरता या हळदीला आपण कॅल्शियम बोरॉन दिलेलं आहे. कॅल्शियम बोरॉनसुद्धा आता टाकलेलं आहे याला, 2-3 दिवस झाले. आणि याच्यानंतरचं आपण थोडीशी ग्रोथ पण आहे, याला खायला जास्त लागते, हे गृहीत धरून लिक्विडमध्ये आपण 0-52-34 पण संदीप भाऊ दिलेलं आहे. याचं तुम्ही पाहू शकता, हे जे फुटवे येतं, फुटव्याची संख्या आणि फुटव्याची साईज जी आहे ही जर आपण पाहिली तर आपल्याला फुटवे आणि मेन काम याच्यातला फरक जाणवणार नाही. आणि पानाची जी साईज आहे, पानाची जी रुंदी आहे, पानाची जी लांबी आहे, हे पण तुम्ही पाहू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, पानातला जो लवचिकपणा आहे याच्यामुळे या हळदीमध्ये अजून पण ग्रोथ होण्याचे चान्सेस आहेत. तर थोडंसं हळदीची वाढ किती झाली, हळद किती वाढली, जास्त वाढली कमी वाढली, याला घाबरण्याचं कारण नाही. हळदीचे पानं किती जास्त येतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, हा जो मधातला जो निघणारा पोंगा आहे हा जर सशक्त निघत असेल तर आपली हळद सर्व ओके आहे, चांगले न्यूट्रिशन आपण दिलेले आहेत हे त्याला समजायचं. बाकी सर्व ज्या गोष्टी येतात, सर्व जो प्लॉट आहे तुम्ही पाहू शकता, याचे जे फुटवे आहेत 1 2 3 4 5 6 फुटवे आहेत, साहीच्या साही फुटवे हे जे मेन आहे. आणि हे फुटवे बघा सर्व तुम्हाला चांगले. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथं आता काही उघडं आहे म्हणून आपण उकरू, नंतर माती टाकू त्याच्यावर, हे झाकलं पाहिजे. याच्या ज्या कांड्या आहेत, कांड्यासुद्धा तुम्ही पाहू शकता, कांड्याची साईज चांगली आहे. त्यानंतर रूट आता पण मुळं सक्रिय येतं, कारण यांना आपण मायकोरायझासुद्धा दिलं होतं, चांगल्या कंपनीचं IPL जे ड्रिपनं त्यांनी टाकलेलं होतं ते सुद्धा या प्लॉटला दिलेलं आहे. ह्या सारे जर वेल डोजेस टाकले, शेतीची निगा चांगली असली, चांगलं सेंद्रिय पदार्थ जर असलं तर चांगल्या पद्धतीने आपण पीक घेऊ शकतो. यावर्षी सर्वांना माहीत आहे पाऊस किती मोठा पडलेला आहे, पाऊस कसा झालेला आहे. अशा कंडिशनमध्ये सुद्धा ही हळद खूप छान यांनी मेहनत घेतली, चांगली मेहनत घेतली.
तरी आपण शॉर्टमध्ये संदीप भाऊ त्याचं नाव आणि नंबर विचारू. आपला परिचय संदीप भाऊ.
संदीप दशरथ खंदारे, राहणार बाळखेड.
आणि
माझा नंबर 8408070900.
हा त्यांचा नंबर आहे कधी पण. आणि हे आमचे मित्र प्रदीप खंदारे, आम्ही ॲग्रिकॉस सोबत ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट झालो, माझे ज्युनियर होते, त्यांच्या निमित्तानं आमचा यांच्याशी घरोब्याचा संबंध आहे. धन्यवाद. मनोज जाधव, Manoj Fertilizers.